नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आज कुठली माळ कुठल्या देवासाठी जपायची, कुठल्या बीज मंत्रावर जपायची त्याची माहिती सांगणार आहे. माळीचं असं असते मैत्रिणींनो, माळ तुम्ही जो मंत्र जो व्यवस्थित जपला किंवा माळ व्यवस्थित जपली तर त्याचे तुम्हाला शंभर टक्के फळ मिळते. त्यासाठी तुम्हाला आज आवश्यक आहे ऐकणं की कुठल्या कुठल्या माळीवर मंत्र करायचा, कोणत्या कोणत्या देवाचा कुठल्या कुठल्या माळीवर मंत्र चालते. नाही तर रुद्राक्षाच्या माळीवर तुम्ही देवीचा मंत्र करसाल तर तो एवढा पॉवरफुल चालत नाही जेवढा तो कमलगट्ट्याच्या माळीवर चालते. आता सर्वप्रथम तुम्हाला सर्व माळांची ओळख करून देणार आहे. चला तर मग आता सांगते कुठली माळ कोणती येतं. आता ही आहे सर्वप्रथम आता मी तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आता आपण माळीची ओळख करून घेणार आहे. तर चला आता मी तुम्हाला सांगते, ही आहे कमलगठ्ठ्याची माळ. ही कमलगठ्ठ्याची माळ आहे. ही कमलगट्टूची माळ आहे. ही तुम्हाला कुठल्याही देवीच्या मन म्हणजे देवीच्या कुठलाही मंत्र असो, तुमच्या कुलस्वामिनीचा असो, देवीचा कोणताही मंत्र असो, त्यासाठी तुम्हाला ही कमलगट्टूची माळ जपण्यास, ही आहे कमलगट्टूची माळ. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे असते कमलगट्टूची माळ. त्यानंतर ही आहे वैजंती माळा, जी कृष्णाला राधांनी भेट म्हणून दिली होती. कृष्णाला कृष्णाने राधाला कृष्ण राधांनी कृष्णाला भेट म्हणून दिली होती, ती आहे ही वैजंती माळा. ही वैजंती माळा कृष्णाच्यासाठी खूप आवश्यक आहे जपली तर. जे कृष्णधर्मी आहेत, मानबाबंती लोक आहेत, ते ही माळ जपतात. याला तुम्ही कृष्णालाही तुमच्या देवघरामध्ये नेहमीसाठी जर अर्पण केलेली असेल, घालत असाल तुम्ही, तर तुम्हाला शंभर टक्के कृष्णाचे फळ मिळते. त्यानंतर आपल्या घरात जर वाईट कुठली शक्ती असेल तर ते या कृष्णाच्या माळीतल्या ॲटोमॅटिक मणी ही फुटून जातात. जी आली असणार वाईट शक्ती ती त्याच्या कॅच करून घेते आणि या माळीतले मणी फुटून जातात. आणि हे जी आहे ही माळ नॅचरल माळ आहे, ही माळ नॅचरल आहे, ही माळ नॅचरल आहे, म्हणजे ह्या स्वतःहून मणी उत्पत्ती तयार झालेली आहे. एका फुलापासून याची उत्पत्ती तयार होऊन ही माळ तयार झालेली आहे मैत्रिणींनो. ही आहे वैजंती माळा. हिचं खूप अनन्य साधारण महत्त्व आहे. श्री हरी विष्णूंना सर्वात प्रिय असणारी माळ आहे. त्यानंतर विठ्ठलाच्या गळ्यात घातली वैजंती माळा असा याचा अभंग पण सुद्धा आहे. ही विठ्ठलाला पण घातल्या जाते. त्यानंतर ही कृष्णाला तर सर्वात आवडते, कारण की की राधाची भेट आहे, त्याच्यामुळे ही सर्वात आवडते. प्रत्येकीने आपापल्या मिस्टरांना धनत्रयोदशीच्या दिवशी जर ही माळ भेट दिली तर त्यांचं प्रेम अथांग अतूट राहते. त्यासाठी ही प्रत्येकीने आपापल्या मिस्टरांना भेट दिली तरी चालते. आणि त्यानंतर आता ही दाखवत आहे सुताची माळ. जे दत्त संप्रदायातील लोक आहेत ते सुताची माळ करतात. ही आहे सुताची, ती याच्यातली कुठलीच माळ जपत नाही. दत्त संप्रदायातील लोक आहेत ती ही सुताची माळ जपतात. त्यांच्या या माळीला खूप महत्त्व आहे. जसे आता स्वामी समर्थामध्ये आता बघू शकता तुम्ही, ही सुताची माळ आहे. आता ही आहे तुळशीची माळा. ही तुळशीची माळा तुम्ही विठ्ठल भगवान आणि खूप पाच सहा प्रकार स्वामींची, श्री स्वामी समर्थाची पण तुम्ही या तुळशीच्या माळेवर मंत्र म्हणू शकता. आणि विशेष त्यानंतर आहे ही आता ही माळ सर्वांच्या प्रचलित आहे तुळशीची, त्याच्यामुळे याची काही जास्त माहिती सांगण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आहे ही शिवजीची माळ. आता ही आहे रुद्राक्षाची. रुद्राक्षाचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला महाराजांनी सांगितलेलंच आहे. आता शिवपुराण प्रदीप मिश्रा महाराजांच्यानं जे जे सांगतात त्या महाराजांमुळे तर सर्वांनाच माहीत आहे की या माळीचा महिमा काय आहे, तर हे पण सांगण्याचं काम नाही आहे. ही आहे आपल्या रुद्राक्षाची माळ. आता यातल्या ओरिजिनल कोणत्या आहेत, मी ओरिजिनल म्हणून खूप महाग विकत आणलेलं आहे, पण मलाही माहीत नाही की ह्या ओरिजिनल आहे की नकली आहे. सर्वप्रथम माळ आणताना तुम्ही त्याचा गंगाजलने शुद्ध करून घ्या, अभिषेक करा, देवाच्या चरणाला लावा. ज्या देवाची माळ आहे त्या देवाच्या चरणाला लावा. कमलगट्टूची माळ आहे देवीच्या चरणाला लावा, वैजयंती माळ आहे कृष्णाच्या चरणाला लावा. त्यानंतर वैष्णव याची माळ आहे, तुळशीची माळ आहे, तुम्ही विठ्ठलाच्या चरणाला लावा. दत्त संप्रदायाची माळ आहे दत्ताच्या चरणाला लावा. शिवजीच्या पिंडीवर पहिले अर्पण करा, त्यानंतर माळेला सुरुवात करा. आता मी तुम्हाला सांगते माळ जपणी म्हणजे माळ कशी जपली पाहिजे. माळ माळीचे काही नियम आहेत मैत्रिणींनो. ही आहे आता तुळशीची माळ. आता माळीचे नियम असे आहेत की हा आहे हा आहे सुमेरू. या सुमेरू नंतर आपल्याला माळ जपायची आहे. हा सुमेरू आहे, या सुमेरू नंतर आपल्याला माळ जपायची आहे. आधी सुमेरूचं दोन्ही असं करून दर्शन घेऊन घ्यायचं आणि सोडून द्यायचं. त्यानंतर आणखी असं धरायचं आणि माळ जपणं. आपला हा शरीराचा अर्धा जो भाग आहे हा अशुद्ध भाग मानला जातो, त्यासाठी मा माळ ही अशा टाईपची वर असली पाहिजे जपताना. कुठलीही माळ तुम्ही जपताना अशा प्रकारे जपा की जेणेकरून हे बघा तुम्ही हे बोट लावायचं नाही, हे पण लावायचं नाही. त्यानंतर हे तीन बोटं तुम्हाला यूज करायचे आहे आणि असं असं करायचं आहे. बघा तुम्ही श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. तुमची माळ ज्या ज्या वेळेस या सुमेरूपर्यंत पूर्ण कंप्लीट होऊन इथपर्यंत येईल त्यावेळेस तुम्ही अशीच पलटायची आणि अशीच ही इथून अशी पल ही समजा आता शेवटच्या मण्यावर आलो तर ही अशीच अशीच पलटायची की जेणेकरून त्याला हा हात आणि हे बोट लागत नाही. अशी पलटायची, बघू शकता तुम्ही. अशी पलटली तर आणखी चालू एक सारखा सारखी अशी माळ चालूच ठेवायची नाही, गोल राऊंड वाईज. ती अशी सुमेरूपर्यंत आली की तिची पलटी घ्यायची. त्यानंतर मैत्रिणींनो माळ करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आसन टाकायचं. आसन पाणी शिंपडायचं, त्याच्यावर आसन टाकायचं. आसन टाकल्यानंतर तुम्ही आपली माळ या साईजने सांगितलं तुम्हाला, या शरीराच्या अर्ध्या भागाच्या वर तुमची माळ एवढ्याच हाईटवर असली पाहिजे आणि अशी अशी जपायची. दिवसातून एकच माळ करा, मन लावून करा, जास्त नामस्मरण करायची गरज नाही. दिवसातून एक माळ केली तरी चालेल, पण नामस्मरणाला सर्वात जास्त महत्त्व सांगितलेलं आहे मैत्रिणींनो. तुम्ही चटाई टाका, पाणी टाका थोडं जमिनीवर, त्यावर चटाई टाका, त्यानंतर तुम्ही बसा माळ करायला. माळीची साईज सांगितली तुम्हाला, अशा प्रकारे अशी धरा. त्यानंतर मैत्रिणींनो माळ पूर्ण झाली की तुम्हाला उठायचं आहे आणि तुम्हाला नमस्कार करायचा आहे या जागेचा तीन वेळा तीन वेळा नमस्कार करायचा की याचं पुण्य इंद्रदेवाला देवांनी एक वरदान दिलेलं आहे की जेही लोक नामस्मरण करतील, नामस्मरण केल्यानंतर तू जोही जमिनीचा त्यानंतर असा खालून नमस्कार करणार नाही त्याचं पुण्य इंद्र भगवानला मिळेल, हा त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे. तर तुम्ही जेही नामस्मरण करसाल, नित्य केलं, तुम्ही म्हणसाल मी खूप नामस्मरण करत आहे, खूप नामस्मरण करत आहे, मला फरक काहीच पडत नाही, तर त्याच्या मागे हे काही काही रिझन असतात की तुम्हाला फरक पडत नाही. तर तुम्ही काय करायचं, उठायचं, ते याचा नमस्कार करायचा आपण आणि उठायचं, म्हणजे त्या माळेचं पूर्ण पुण्य तुमच्या खात्यात लिहिलं जाते, नाही तर इंद्र भगवान तुमचं पुण्य घेऊन जातात. अशा प्रकारे ह्या माळा आहेत. बघा, ह्या आहेत पूर्ण पाच प्रकारच्या माळा. आणखी स्फटिकाची माळ आहे, खूप प्रकारच्या माळा आलेल्या आहेत बाजारामध्ये, खूप वेगवेगळ्या आहेत. स्फटिकाची माळ पण शंकर भगवानांना जपते कोणी कोणी, पण जास्त पावर ह्या रुद्राक्षाच्या माळीत आहे. आता रुद्राक्षाच्या माळीचे मंत्र सांगायची तर काही गरज नाही आहे तुम्हाला. प्रत्येक माळीचे पाच पाच दहा दहा मंत्र आहे, तर मी एक एकच मंत्र सांग सांगते सगळ्यात सोपे सोपे. तुम्ही रुद्राक्षाची माळ करसाल, कुठलाच मंत्र येत नाही. महामृत्युंजय मंत्र, महामृत्युंजय मंत्र खूप लांब आहे, लक्षात राहत नाही, काही लोक कमी शिकलेले असतात त्यांना पण काही समजत नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र तर सर्वांनाच येते. ओम नमः शिवाय तुम्ही रुद्राक्षाच्या माळीवर जपा. त्यानंतर तुम्ही ओम हिम श्री महालक्ष्मी नमः हा बीज मंत्र जपा. कमलगठ्ठ्याच्या माळीवर बघू शकता तुम्ही, ही कमलगट्टूची माळ आहे, याच्यावर तुम्ही हा मंत्र ओम हिम क्लीम चामुंडाय विच्छे नमः हा पण मंत्र जपू शकता. जोही देवीचा मंत्र असेल तो जपू शकता. त्यानंतर यावर तुम्ही विठ्ठलाचा ज मंत्र करा किंवा आणखीन स्वामींचा मंत्र करा. खूप प्रकारचे मंत्र, पाच ते दहा प्रकारचे मंत्र याच्यावर, याच्याहीपेक्षा आणखी होत असतील तर मला माहीत नाही, खूप मंत्र होतात तुळशीच्या माळेवर. त्यानंतर तुम्ही दत्ताचा दत्त जप करत असाल तर याच्यावर श्री गुरुदेव दत्ताचा तुम्हाला हे करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला याच्यावर कृष्णाची माळ चालेल, श्रीहरी विष्णूचा मंत्र चालेल. जो तुम्हाला मंत्र लक्षात असेल ते मंत्र तुम्ही म्हणायचे आणि नामस्मरण करायचं. आता नामस्मरणाचा विधी मी तुम्हाला सांगितलं, कसं बसायचं, कसं उठायचं, माळ किती फुटाच्या वर धरायची, हे सर्व तुम्हाला माहिती दिलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, एकदम छोटा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अशा प्रकारे अध्यात्माची माहिती असली तर त्याचं पूर्ण फळ तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळते मैत्रिणींनो. तर असं हे माझं माळीचं कलेक्शन आहे. आणि विशेष म्हणजे आता राहिले ते, सॉरी मला वार सांगायची आठवण नाही राहिली, तुम्ही नित्य माळ कोणती जपता आणि वाराप्रमाणे माळ कोणती जपता. आता माझ्याकडे आहे ह्या, ही जी माळ आहे मी ही नेहमी जपते. ही क ही माझ्या कुलदेवतेची माळ आहे, कमलगट्टूची, ही पूर्ण जपते. म्हणजे हे सांगायचं राहिलं म्हणून आणखी मला बोलावं असं वाटत आहे. तर बघा मैत्रिणींनो, हे पूर्ण माळ मी जपत असते.
कमलगट्टूची रोज रोज संध्याकाळी माझी माळ जप सहा वाजता मी जपत असते. त्यानंतर ही कृष्णाची माळ आहे, कोणी बुधवारी जपते, कारण की बुधवारी खूप महत्त्व दिलेलं आहे कृष्णाला. त्यानंतर हा माझा गुरूंची माळ आहे, त्याच्यामुळे तर ही मला डेली जपावंच लागते. त्यानंतर ही माळ आहे, ही माळ जर तुम्ही स्वामींची करत असाल रोज स्वामी समर्थांची, तर तुम्हाला तुम्हाला ही माळ जपावंच लागते. त्यानंतर जे तुम्ही स्वामी समर्थांची करत असाल तर ही माळ तुम्हाला गुरुवारी जपावं लागेल. गुरुवार काय रोजही जपाच लागते ही माळ. तुम्ही स्वामींचे नित्य सेवेकरी असाल तर डेली तुम्ही स्वामींचा हा एक एकशे आठचा मंत्र डेली म्हटलाच पाहिजे. कोणी तर दहा दहा पंधरा पंधरा माळा घेते, एक एक हजार जप रोज करते, पण तुम्ही एक रोज एक वेळा संध्याकाळी केली तरी चालेल. त्यानंतर ही रुद्राक्षाची माळ आहे. रुद्राक्षाची माळ तर छान आहे, लिंगाला घरीच लावू शकता आणि माळीचं चालू पूर्ण करू शकता. ही माळ तुम्ही असं नाही की सोमवारी जपली पाहिजे, डेली जपली तरी चालेल. असे बरेच लोक आहे की डेली प्रमा दिवसाप्रमाणे माळा जपतात, काही काही डेली जपणारे आहेत. असं तुम्हाला सांगायचं होतं, हीच माहिती मला खूप दिवसापासून सांगायची इच्छा होती. असं आहे माझं माळीचं कलेक्शन डेलीचं. आता तुम्हाला पूर्ण पद्धत समजली असेल मैत्रिणींनो, कसं उठायचं, कसं बसायचं आणि उठल्यानंतर धरतीमातेचा नमस्कार करायचा, माळीचं पुण्य तुम्हाला प्राप्त होण्यासाठी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.